बातमी आंध्र प्रदेशातून. उमेदवाराने मतदान केंद्रात घुसून EVM फोडल्याची घटना आंध्र प्रदेशात घडली. या प्रकरणी संबंधित उमेदवाराला अटक करण्यात आली आहे. नेमका काय प्रकार घडला पाहूया.
उमेदवारानंच EVM जमिनीवर आदळलं. मतदार संघाचं नाव स्पष्ट दिसत नसल्याचा राग. उमेदवार मधुसूदन गुप्ताला अटक. EVM खराब झाल्यानं मतदान केंद्रावर गोंधळ झाल्याच्या घटना अनेकदा समोर आल्यात. मात्र आंध्र प्रदेशात मतदानादरम्यान वेगळाच प्रकार घडला. एका व्यक्तीनं थेट EVM मशीन उचलून जमिनीवर आदळून फोडून टाकलं.
రాంగ్. ఇప్పుడు నేను దీన్ని తీసి పగలగొడుతున్నాను. ఇప్పుడు నేను దీన్ని తీసి పగలగొడుతున్నాను. ఇప్పుడు నేను దీన్ని తీసి పగలగొడుతున్నాను. పగలగొడుతున్నాను.
हे कृत्य करणारा दुसरा तिसरा कुणी नव्हता, तर तो जनसेना पक्षाचा उमेदवार मधुसूदन गुप्ता होता. मधुसूदन गुप्ताचा पारा EVM खराब झालं म्हणून चढला नाही, तर मशीनवर लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाचं नाव स्पष्ट दिसत नव्हतं, एवढ्याशा कारणास्तव त्यानं हा गोंधळ घातला. यावेळी त्यानं मतदान केंद्रावरच्या कर्मचाऱ्यांशी वादही घातला. त्यामुळे थोड्या वेळासाठी मतदान केंद्रावरचं मतदान थांबवण्यात आलं. पोलिसांनी मधुसूदन गुप्ताला अटक केली आहे. अनंतपूर जिल्ह्यातल्या गुंताकल विधानसभा क्षेत्रातल्या मतदान केंद्रावर हा धक्कादायक प्रकार घडलाय. घडलेल्या प्रकाराचा करावा तितका निषेध कमीच आहे. Bureau report, Saam T V.